नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. हा आपला शरद किंगचा प्लॉट आहे डाळिंबाचा आणि पाऊस काय उघडाचं नाव घेत नाही. पाऊस तर येतोय सारखा, परंतु पाऊस झाल्यामुळं आपण मधल्या काळात एक छाटणी घेतली होती आणि छाटणी घेतल्यामुळं झाडाला खूप चांगल्या पद्धतीचा आकार बसला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आता तिची ग्रोथ होताना दिसून आहे. परंतु जी काय कवळी नव्हती आहे, आपल्याला शेंडा स्टॉपिंग करणं महत्त्वाचं आहे. म्हणून अशा पद्धतीने जर मधल्या वेळेमध्ये आपण जर शेंडा स्टॉपिंग केला तर निश्चितपणे आपल्याला ही जी काय काडी आहे पुन्हा चांगली भरण्यास मदत होईल आणि चांगल्या पद्धतीने आपला बाग पुन्हा सेट व्हायला मदत होणार आहे. त्यातच पाऊस जास्त असल्या कारणाने काही झाडं अशी पडलेली आहेत, बांबू मोडल्यामुळं म्हणा किंवा आणखी काही कारणामुळं, तर ती उभी करून घेणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. आता एक दहा तारखेपर्यंत पाऊस संपणार आहे असा अंदाज आहे आणि त्यानंतरच्या काळात मात्र आपल्याला जे काय आपले पेरू बाग असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, या सर्व बागेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे पहा, याच्यामध्ये काही कळीचे स्ट्रोक खूप खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने निघत आहेत. फुटवा पण खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्या दृष्टीने आता याच्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणून पाऊस उघडल्यानंतर आपल्या बागेची स्वच्छता करून घेणं आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी जर प्रयत्न केले तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे त्या काळामध्ये पुन्हा बागेचं नियोजन करता येईल आणि उत्पन्नाकडे वाटचाल करता येईल.